नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण पाव किलो मिरचीपासून अगदी बाजारात मिळते तशी चिली फ्लेक्स बनवूया. आज आपण दुकानातून आणतो तशी चिली फ्लेक्स घरच्या घरी बनवूया. तर त्याच्यासाठी आपण कुठलीही मिरची वापरू शकतो. लवंगी, बेडगी, वेगवेगळ्या जातीच्या मिरच्या असतात, ते त्यातली कुठलीही वापरू शकतो. पण मी बेडगी मिरची घेतलेली आहे, कारण काय होतं, बेडगी मिरचीला रंग खूप छान असतो म्हणून. तर आता हे मी बाजारातून आणलेल्या जरा ओलसरच आहेत. तर आता याचा देठ आपण काढून घ्यायचा आणि अशी मिरची फोडून घ्यायची. आणि मिरची फोडल्यानंतर काय करायचं, तर त्याचं जेवढं बी पडेल तेवढंसं काढून घ्यायचं, कारण सगळंही काढायची गरज नाही, जेवढं पडेल तेवढंच काढायचं. तर असं बी काढल्यानंतर काय होतं, चिली फ्लेक्समध्ये जास्त बी असं दिसत नाही. तर याच्यात काय काय बी राहतं तर हे आपण तसंच ठेवायचं. तर आपल्याला ह्या सगळ्या मिरच्याची मला चिली फ्लेक्स बनवायचे आहे वर्षभरासाठी. तर आपण आता हे सगळ्या मिरच्या अशा बी काढून घेऊया. आणि बी काढून घेतल्यानंतर ही मिरची आपल्याला एक दिवस अशी कडकडीत उन्हात वाळवायची आणि मग आपण याची चिली फ्लेक्स बनवूया. तर हे पहा, मिरची मी एक उन्हात अशी कडकडीत वाळून आणलेली आहे. तर आता आपण याला मिक्सरला लावून घेऊया. आणि मिक्सरला आपल्याला कशी एकदम बारीक अशी नाही फिरवून घ्यायची, तर आता जाडसर अशी फिरवून घ्यायची. तर त्याच्यासाठी मी इथे मोठं भांडं घेतलेलं आहे. तर एकदाच आपली पाव किलो मिरची याच्यात बसेल. तर इथं मी थोडंसं चालू बंद करून मिरची याच्यात परत उरलेली मिरची घालते. तर हे पहा, इथं मी एकदम मिक्सर असं चालू ठेवून आपल्याला बारीक नाही करायचं, तर चालू बंद करून चालू बंद करून बारीक करायचं. तर आता आपण हे चाळून घेऊया, कारण अगदी मिरची पावडर जी झालेली आहे तर ती आपल्याला अशी काढून घ्यायची. तर हे पहा, मी चाळून घेतलेलं आहे. तर एवढीशी थोडीशी अगदी मिरची पावडर निघलेली आहे आणि ही आपली वरती चिली फ्लेक्स अशी तयार झालेली आहे. तर अगदी छान अशी तयार होते. तर आपण बी काढून घेतल्यामुळं अगदी मस्त चिली फ्लेक्स होते. आणि बी जर नाही काढलं तर मग असं सगळं बी बीज दिसतं, म्हणून बी मिरचीचं काढून घ्यायचं. आणि ही जी वरती मिरची थोडीशी आलेली आहे तर ही आपण आणखी थोडीशी मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा, चिली फ्लेक्स आपली पाव किलो मिरचीची अशी तयार झालेली आहे. अगदी झटपट, अगदी झटपट अशी तयार होते. तर हे पहा, आपली घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने चिली फ्लेक्स तयार झालेली आहे. तर अशी सोप्या पद्धतीने चिली फ्लेक्सची recipe जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.